आज आहे ना एक आवडती गोष्ट सांगणार आहे, जी तू गेस तू ओळखू शकतो?
हा. हा, कालिया.
हम्म. एकदा काय झालेलं, यमुनेच्या यमुना नदी होती ना, त्याच्या पाण्यात, आता पाण्यात कोण कोण असतात? मासे असतात, वनस्पती असतात, झाडं म्हणजे झाडं, कमळ, फुलं वगैरे ते सगळं असतं ना.
वनस्पती म्हणजे?
तर एकदा ते सगळं मरून पडलेलं, तरंगत होतं, मासे मरून तरंगत होते. तर सगळ्या गावकऱ्यांनी बघितलं, वृंदावनमधल्या लोकांनी, की हे असं का होतंय? मग त्यांना कळलं की पाण्यात काहीतरी गोंधळ आहे, म्हणजे काहीतरी विष वगैरे असणार, नाहीतर ते पा म्हणजे प्राणी म्हणजे मासे असे कसे मरून पडले असतील ना. मग ते एकदा सगळे गावचे मुख्य कोण असतात? नंद. मग ते येतात नंदांकडे आणि त्यांना सांगतात की आपल्या यमुना नदीमध्ये आहे ना विष पसरलंय, कारण त्याच्यावर मासे तरंगतायत पाण्यावर, ते सगळे मरून पडले आहेत, तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तर नंद म्हणतात की ठीक आहे, आपण काहीतरी करूया. मग नंतर हे कृष्ण आतमध्ये खेळत असतो मित्रांबरोबर, पण तो ऐकत असतो की हे असं असं सांगतायत. मग कृष्णाला त्याच्यावर उपाय करायचा असतो ना. मग कृष्ण सगळ्या मित्रांना म्हणतो, एक काम करूया आपण आहे ना वृंदावनाच्या इथे म्हणजे यमुना नदीच्या तीरावर खेळायला जाऊया. आणि ते खेळत असतात आणि खेळता खेळता त्यांचा जो चेंडू असतो ना, चेंडू म्हणजे बॉल, तो बॉल टाकायचा असतो, तर तो कृष्ण मुद्दामून पाण्यात टाकतो नदीच्या.
चेंडू म्हणजे?
तर कृष्ण पाण्यात टाकतो. मग सगळे म्हणतात की कान्हा तू कशाला पाण्यात टाकलास, आता तूच आणून दे बॉल. तर सगळ्यांना कृष्ण म्हणतो ठीक आहे मी आणतो. पण नंतर जेव्हा सगळ्यांना कळतं की कृष्ण मग नदीत जाणार ना त्या बॉल आणायला, तर नदीत गेला तर त्याला पण ते विष लागेल, म्हणून सगळे म्हणतात नको नको आम्ही असंच म्हणत होतो. पण कृष्ण काहीच ऐकत नाही. कृष्ण झाडावर एका चढतो आणि जोरात त्या नदीत उडी मारतो.
डुबकी.
हा, मग सगळ्यांना वाटतं की अरे आता कृष्ण काही वाचणार नाही, कारण त्याच्यामध्ये विष आहे ना, म्हणजे कोणीतरी साप वगैरे असणार की जो विष असं सोडतोय. मग ते सगळे धावत धावत जातात नंद आणि यशोदाच्या घरी आणि त्यांना सांगतात की कृष्णाने पाण्यात उडी मारली आहे. आणि इकडे कृष्णाला माहिती असतं की आपल्याला तो जो आतमध्ये साप वगैरे कोण आहे त्याला पळवून लावायचा आहे, कारण तो यमुनेचं पाणी खराब करतोय ना, कारण गायींना पण पाणी प्यायला मिळत नव्हतं तिथे, कारण गायी पाणी प्यायला तर त्या पण मरत होत्या. मग कृष्ण शोधत असतो पाण्यात पोहत पोहत सगळं आतमध्ये शोधत असतो. तर त्यां तो बघतो की खाली आतमध्ये कालिया साप आहे, कालिया नाग आहे. तर तो पाच त्याला तोंड असतात आणि तो एकदम डेंजर असतो.
तो तिथे झोपलेला असतो. तर कृष्ण जाऊन त्याची शेपूट जी असते ना त्याच्यावर जोरात पाय देतो. पाय दिल्याबरोबर तो कालियानाग एकदम रागवतो आणि उठतो आणि बघतो की कोण आलंय इथे. मग तो बघतो की एक छोटासा बालक आहे. मग कालियानाग त्याला खूप मारायचा प्रयत्न करतो, पकडतो आणि त्याला वेटोळे घालतो, त्याला खूप त्रास देतो.
विटोळे म्हणजे?
वेटोळे म्हणजे असं ग्रॅप करतो, त्याला पकडतो पूर्ण. तर कृष्ण त्याला खूप मारतो, कालिया नागाला खूप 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 त्रास देतो आणि कृष्ण त्याला मारून टाकणार असतो. म्हणजे कृष्णाला मारायचं नसतं, पण त्याला अद्दल पण घडवायची असते ना, म्हणजे त्याला धडा शिकवायचा असतो की असं लेसन शिकवायचा असतो की असं नाही केलं पाहिजे.
अद्दल म्हणजे?
तर तो कालियाला सांगतो की तू इथून निघून जा. तर कालिया काय ऐकत नसतो, पण मग कृष्ण खूप मार मार मारतो त्याला. आणि मग शेवटी आहे ना त्या कालियाच्या बायको बायको असते ना कालियाची, ते कृष्णाला, हा त्या साप असतात ना, त्यात कृष्णाला विनंती करतात की बाप्पा आमच्या नवऱ्याला मारू नकोस, आम्ही इथून दूर निघून जातो, पण त्याला जीवदान दे. कळलं? म्हणजे त्याला वाचव, त्याला मारू नको, आम्हाला इथून जाऊ दे. तर मग कालिया पण रडायला लागतो आणि कालियाला म्हणतो कृष्ण की ठीक आहे, पण तू इथून लांब निघून जा, दुसऱ्या कुठल्या समुद्राच्या इथे निघून जा, जिथे कुठली माणसं राहत नाहीये, जिथे त्या नदीचं किंवा कुठलं पाणी माणसांना उपयोग होत नाही ना, अशा ठिकाणी तू निघून जा आणि तू जग, पण इथे कोणाला येऊन त्रास द्यायचा नाही. मग तो मान्य करतो आणि सगळे तोपर्यंत यमुनेच्या तीरावर जमलेले असतात. आणि मग कृष्ण म्हणतो आता मला वर सोड, आणि कृष्ण बासुरी वाजवायला लागतो आणि कालियाच्या डोक्यावर नाचत नाचत कृष्ण असा वर येतो. मग सगळे म्हणतात बापरे, म्हणजे कृष्णाने याला हरवलं, आणि सगळे खूप खुश होतात. आणि कृष्ण मग मस्त नाच करत असतो त्याच्यावर बासुरी वाजवून. आणि मग कृष्ण बाहेर येतो आणि कालिया निघून जातो.